जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद विरोधातील लढा निर्णायक टप्प्यात. दहशतवादाचा समूळ नायनाट करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पुनरुच्चार. येत्या एक जुलैपासून लागू करण्यात येणाऱ्या तीन नव्या फौजदारी कायद्यांमुळे नागरिकांना जलद, वेळेवर आणि त्रुटीमुक्त न्याय मिळणार, केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल. मुंबईत नेस्को मतमोजणी केंद्रावर फोनचा वापर करून ईव्हीएमशी छेडछाड केल्याचं वृत्त प्रसिद्ध केल्याप्रकरणी मिड डे दैनिकाचा माफीनामा. अनवधानानं चुकीनं मजकूर प्रस प्रकाशित केल्याचं स्पष्टीकरण. फोनचा वापर करून ईव्हीएमशी छेडछाड केली जाऊ शकते हा दावा तथ्यहीन असल्याचं निवडणूक आयोगाकडूनही स्पष्ट. येत्या निवडणुकीत खोटं नरेटिव्ह दूर करून जनताभिमुख नरेटिव्ह तयार करण्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पक्ष कार्यकर्त्यांना आवाहन. सिक्कीमच्या लॅचुंग व्हॅलीत अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सरकारकडून तातडीची मदत. हवाई दलाच्या विशेष हेलिकॉप्टरनं आज सर्व पर्यटकांना गंगटोकमध्ये आणणार. भारताच्या समृद्ध इतिहासातून भारतीय ॲनिमेशन पात्रांची निर्मिती झाली पाहिजे, चित्रपट समीक्षक नमन रामचंद्रन यांचं अठराव्या मिफ्फच्या चर्चासत्रात प्रतिपादन. आज ईद उल अधा म्हणजेच बकरी ईद निमित्तानं विशेष नमाजासह धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपालांनी दिल्या बकरी ईदच्या शुभेच्छा. आणि पश्चिम बंगालमध्ये रंगापानी स्थानकाजवळ कांचनजंगा एक्सप्रेसला अपघात, पाच जणांचा मृत्यू. युद्धपातळीवर बचावकार्य सुरू असल्याची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती.